आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
आंबेशिवथर गावातील तरुण दारू पिण्यासाठी कुंभेशिवथर गावात आला आणि तो घरी परतलाच नाही. तरुणाच्या आईने महाड पोलीस स्टेशनला दिली माहिती. दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास तुळशीराम चंद्रकांत गायकवाड वयवर्ष अडतीस हा त्याचे मित्र रोशन येणुपुरे, तुषार येणुपुरे, गणेश सुतार यांच्यासोबत कुंभेशिवथर गावातील गोपाळ महादेव पवार यांच्या फार्म हाऊसवर दारू पिण्यासाठी गेला होता. तो अद्याप घरी परतला नाही, अशी माहिती तुळशीराम यांच्या आईने पोलिसांना दिली. तुळशीराम चंद्रकांत गायकवाड वयवर्ष अडतीस, रंग सावळा, उंची साडेपाच फूट, अंगाने सडपातळ, केस काळे, मिशी असलेला हा तरुण पांढरे शर्ट आणि निळ्या रंगाची प- जीन्स पॅन्ट घातली असणारा कोणास आढळला असेल तर महाड एमआयडीसी पोलीस स्टेशनला किंवा आंबेशिवथर गावात संपर्क साधावा, असे आवाहन महाड एमआयडीसी पोलिसांनी केले आहे. गेले तीन दिवस झाले तुळशीराम हा घरी परतलाच नाही, त्यामुळे तुळशीराम यांच्या घरी चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. स्वराज लाईव्ह साठी संपादक तुकाराम साळुंखे, महाड, रायगड.